नमस्कार, मैं शालिनी और आप देख रहे हैं Hind Nama News. आइए बढ़ते हैं आज की बड़ी खबर की ओर।
युवा स्पोर्ट्स फाउंडेशनच्या वतीनं लातूरमध्ये 10व्या वर्षी LPL म्हणजे लातूर प्रिमियर लीग या स्पर्धा चालू केलेल्या आहेत. मला अत्यंत आनंद आहे की आज मुंबई पुण्यासारखं स्टेडियम आज लातूरमध्ये पण आहे. लातूरमध्ये पण स्पोर्ट्स ॲक्टिव्हिटी मोठ्या प्रमाणात चालल्या आहेत. कोच पण लातूरमध्ये आता बघितले, लहान लहान मुलं आता अंडर तयारी करतायत. मला पण अतिशय गर्व वाटला की लातूरची आमची लेकरं आज या चांगल्या स्पर्धेत जाऊ इच्छितात आणि या निमित्तानं मी सगळ्यांना शुभेच्छा देतो, LPLला पण आणि युवा स्पोर्ट्स फाउंडेशनला पण शुभेच्छा देतो. आणि ही स्पर्धा IPLच्या स्तरावर गाजली जावी, कारण आता IPLचं वेळापत्रक आलेलं आहे, त्यांच्या स्पर्धा सुरू होणार आहेत, त्या लेवलला आपल्या स्पर्धा जाव्या आणि आपले खेळाडू IPLला जावे, पुन्हा रणजीमध्ये जावे, पुन्हा देशाचं नेतृत्व करावे अशी माझी अपेक्षा आणि इच्छा या निमित्तानं, शुभेच्छाही या निमित्तानं अशा मी देतो. हे बरोबर आहे, माननीय मोदीजींच्या माध्यमातून खेलो इंडियाच्या माध्यमातून आज तालुक्याच्या ठिकाणी सुद्धा स्टेडियम होत आहे. आणि आता जिम्नॅस्टिक्स सगळे गेम असतील किंवा आता आपण बघितलं सौरभ आमचा एक एक अत्यंत लहान दुर्गम खेड्यातला पोरगा, या खेळाडूच्या पाठीमागे ताकदीनं राहू, पक्षभेद सगळे विसरून लातूर म्हणून जिल्हा म्हणून आम्ही सगळ्या खेळाडूच्या क्रिकेटच नाही तर तो दुसरा मुलगा आमच्या तेवढे तो कॅप्टनशिप केला, तो खेळतोय. चांगले चांगले लेकरं आता पुढे येत आहेत, अपकमिंग आहेत, बघतोय आपण आता चांगले खेळाडू. क्रिकेटच नाही तर मी तर म्हणतो की स्पोर्ट्सच्या माध्यमातून फुटबॉल सारखा गेम असेल त्याच्यातही लक्ष घालावं. आणि खरं म्हणजे लाल मातीतले गेम आहेत कबड्डी, कुस्ती आणि खो खो, याकडे जास्त लक्ष देण्याची मी गरज आहे. मी तर लक्ष माझ्या मतदारसंघात या तीन खेळाकडे जास्त देतो. Thank you.
अब तक के लिए बस इतना ही, फिर होगी आपसे मुलाकात। तब तक के लिए नमस्कार और देखते रहिए Hind Nama News. ऐसे ही लेटेस्ट अपडेट पाने के लिए हमारे चैनल को सब्सक्राइब करें और तुरंत नोटिफिकेशन पाने के लिए बेल आइकन प्रेस करना ना भूलें। यदि आप हमें फेसबुक या इंस्टाग्राम के माध्यम से देख रहे हैं तो हमारे पेज को फॉलो जरूर करें। धन्यवाद।